क्रिस्पीनेस आलेला आहे, मीठ व्यवस्थित पडलेलं आहे. क्या बात है, क्या बात है. फॅमिली सुस्वागतम. फॅमिली कशात सर्व? I hope सर्व ठीक असणार. तर आजच्या आपल्या या नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण आहोत तुमच्या आपल्या सर्वांच्या लाडक्या किचनमध्ये. सर्वांना खूप आवडतो किचन, हे सर्वांचे कमेंट असतातच. तर बोललो काहीतरी पाऊस चालू झालाय आणि आपण काहीतरी घेऊन नाही आलो असं कधी झालं नाही. तर आपण बोललो कांदा bhaji, बटाट्याची bhaji ते सर्व नॉर्मली बनवतातच, आपण पण बनवलेत, दाखवलेत व्हिडिओमध्ये. तर आता आपण बोललो की corn bhaji बनवूया. आपल्या काही फ्रेंड सर्कलमध्ये खूप जणांनी आयडिया दिली आपल्याला, तो बोललो चला आपण त्या आयडियाचा व्हिडिओमध्ये समर्पण करूया, म्हणजे व्हिडिओ बनवूया. तर आपण एक कॉर्न भजीचे recipe साठी सर्व सामानची तयारी केलेली आहे. तर बघू शकता आम्ही हे बॉईल नाही केलेत कॉर्न्स, आपण डायरेक्ट ते कॉर्न्स घेतले, धुतले आणि त्यांना आता आपण कट करून पीसेसमध्ये रेडी करून ठेवलेलं आहे. इथे बघू शकता तुम्ही मसाले आहेत. आपल्याला हळद पाहिजे, मसाला पाहिजे, आपल्याला तांदळाचा पीठ पाहिजे, <clears throat> चण्याचं पीठ पाहिजे. तर हा आपण असं तयार केलेला आहे, कढई पण रेडी आहे. आधी आपण आता हे मिक्स करूया आणि बघूया. तर आता सरळ आता आपण चालू करूया. सर्वात पहिले आपण हळद टाकूया, नंतर आपला घरचा मसाला टाकूया, चवीनुसार मीठ टाकूया. आता फॅमिली मिक्स करून घेऊया आपण मसाला आहे, जेणेकरून ते प्रत्येक दाण्या दाण्याला मीठ मसाला व्यवस्थित लागेल. बाकी फॅमिली सर्व कशात नक्की कमेंट करून सांगा. खूप खूप दिवसांनी मी भेटतोय, सर्वांचे मेसेज येत आहेत, जे कोणी मला समोरासमोर भेटत आहेत, आपली फॅमिली, बाकी आपले मित्रपरिवार, ते सर्व बोलतात काय यूट्यूबवरती व्हिडिओज रेग्युलर येत नाहीत, काय करणार काय. आणि अजून पण काही गोष्टी चालल्या आहेत जे तिथे जायला आपल्याला भेटलं नाही. असं सर्व गोष्टी सांभाळायच्या, समजून घ्या मला. आता मिक्स केलं आहे आपण मी, आता पीठ टाकूया.
थोडा पाणी टाकूया. क्वांटिटी खूप होणार आहे, ते काही विचार करूनच बनवले क्वांटिटी, त्याचं कारण मी तुम्हाला नंतर सांगतो. आणि आता चण्याचा पीठ टाकूया, हा मेन असतो. म्हणजे bhaji आपले वेगळे आहेत, पण ही कॉमन चीज आहे जिच्या विना bhaji अधुरी आहे. तेल गरम होण्यासाठी आपण कढईमध्ये टाकलेलं आहे. गॅस चालू केलाय. तर आता आपलं हे पण रेडी झालंय. आता आपण मस्त असा स्मूथली सोडायचं आहे आणि असा आवाज ऐकणार आहोत. बघा तुम्ही पाहा, हा आवाज मेन असतो. थोडा एक पॉइंट आपण बघूया. नाही नाही, अजून तेल होते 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 बघा, अरे बघा बघा कॅमेरामॅन काय करतोय, होते. तोपर्यंत आपण काहीतरी चर्चा करूया. बाकी मागाशी विचारलं तरी सुद्धा विचारतोय, कशा आहात सर्व? तुमच्या विना मी अधुरा, आज तुमचा प्रेम असाच वाढत राहू द्या ही देवाचरणी प्रार्थना करतो. आणि भजीला सुरुवात करतो. कार्टून आपल्याला ऐकायला येतोय आणि तुम्हालाही सांगतोय, सांगताना खूप मस्त वाटतोय. आपली 2000 सबस्क्रायबरची फॅमिली कंप्लीट होते. हा, काही जण बोलत असतील खूप स्लो झाली, काही जण बोलतात आणि ते मस्त वाटतोय की चांगले झालं, आपला मस्त रिस्पॉन्स झालाय.
लेट पण थेट.
आणि मी बोलतोय काही नाही, आपली फॅमिली दिवसांदिवस वाढते, आपली साथ आपली वाढते, म्हणजे काय म्हणतात प्रेम वाढतोय, बस एवढ्यातच समाधान आहे. 2000, 3000, 4, 5, 10, 1 लाख, 2 लाख, 3 लाख हे होत राहणार आहे. ही एक गोष्ट आहे, आपण जर करत राहिलो तर ते होणार नक्की. आपण जर प्रयत्न कोण ना कोणते देव बघतोयच आहे, तो करणारच, ते आहे. बट अशीच फॅमिली वाढत राहा. आणि त्यांचा आपण जेव्हा चालतो कुठे आणि कुणी आपल्याला आवाज दिला की अरे कसं आहे, युट्यूबवर व्हिडिओ बघतो, काय खूप दिवस टाकत नाही, ह्याच्यातच समाधान मानतो की वा आपण कुठे काहीतरी करतोय, थोडंसं मस्त वाटलं. ठीक आहे, आता आपण bhaji करूया, जास्त मी बोलत नाही, मस्त bhaji करूया आणि तुम्हाला दाखवतो. छोटे छोटे गोल करूया.
पहिला bhaji आपला हे केलेला आहे, मस्त दोन टाकलेले आहे. एक गोष्ट झाली याच्यात, तुम्हाला ती दाखवली नाही, थोडी रिस्की आहे. एक असे कॉर्न्स आहेत ते थोडे सॉफ्ट असतात, तर त्याचा एक्झॅक्ट मला नाही माहिती काय केमिकल असतो. ते तेलमध्ये काही फुटतात, ते असे उडतात. सांभाळून जे पण बनवणार सांभाळून स्वतःची काळजी घेऊन बनवा. थोडंसं उडालं ठीक आहे, तुमच्यासाठी काय पण. तर रेडी करूया. आपले आता 3 झालेले आहेत. तुम्हाला मी सर्व तयार झाल्यानंतर फॅमिली तर आपले रेडी झालेले आहेत corn bhaji, फायनली रेडी झालेले आहेत. घाम सुटलाय corn bhaji बनवता बनवता, असं नाही जस्ट जोकिंग करतो, जोक करतोय. तर मस्त तोंडात पाणी सुटलंय कॉर्न भजीना बघून. खूप ऐकलं होतं corn bhaji टेस्टी आहेत, हे आहेत, कांदा bhaji बटाटा भजीपेक्षा corn bhaji काहीतरी युनिक आहे. तर आपण मस्त टेस्ट करून बघणार आहोत, क्या बात आहे. तर फायनली रेडी झालेत, आता आपण टेस्ट करून. आणि अजून एक गोष्ट होते की आपणच बनवतो आणि आपण टेस्ट करतो आणि आपणच रिव्ह्यू देतोय, जेणेकरून असं लोकांना वाटत असेल, काही लोकांना जे आपले फॅमिली जे समजतात त्यांना तर माहितीच आहे की आपण जे बोलतो ते खरं बोलतो. काही जणांना वाटत असेल जरी अळणी काय असं पचपचीत बनला असेल तरी हा बोलत असेल की मस्त बनलाय, नाही, जे आहे ते जेन्युइन रिव्ह्यू देतो. तर टेस्ट करूया. क्रिस्पीनेस आलेला आहे, मीठ व्यवस्थित पडलेलं आहे. क्या बात है, क्या बात है, जेन्युइन रिव्ह्यू आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा ही recipe. खूप दिवसापासून बनवेल बनवेल बनवेल, आज फायनली बनते आणि दिल खुश झालेलं आहे, मस्त. वा. आता सुयोग खाऊन टेस्ट करून सांगणार. सुयोग, आता तू टेस्ट करून सांग कशी आहे.
नक्की टेस्ट तर करूयाच आपण. आपण टेस्ट नाही केलं मग काय केलं? तुम्ही पण खा.
फॅमिलीला द्यायचं आहे पण आपण देऊ नाही शकत आहे.
खूप मस्त आहे, एकदम लाजवाब, खूप मस्त,
क्रिस्पीनेस आहे का नाही आणि कॉर्नची जी टेस्ट येते का,
खूप मस्त, एकदम गोड येतं, एकदम मस्त झालं. जसं आपल्याला पाहिजे तसंच झालंय, त्याचा काय विषयच नाही.
क्या बात, वा.
मस्त मजा आली.
म्हणजे आम्ही जेन्युइन रिव्ह्यू देतोय आणि मस्त असं बनलेलं आहे.
करून बघा, तुम्ही पण नक्की ट्राय करा.
तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा.
टेस्ट मस्त आहे, आपल्या भजीपेक्षा मस्त आलंय, नक्की ट्राय करा.
मस्त मस्त, क्या बात है, क्या बात है. आणि खरं ते कांद्याची बटाट्याची bhaji आता एक नॉर्मल झालेत, काहीतरी युनिक करूया अशा करून आपण एक corn bhaji तयार केले.
नेक्स्ट टाइम अजून काहीतरी नवीन येणार आहे आपला लवकरच.
फुल फुल लवकरच येणार आहे, ट्राय करतोय आम्ही नवीन आणण्याचा. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा.
बाकी भेटत राहू असेच काहीतरी नवीन व्हिडिओ मध्ये.
चला.
आणि चला मग टाटा बाय बाय. आणि वाट बघा आपल्या व्हिडिओची, पडतील व्हिडिओ, भले लेट पण पडणार. चला, thank you so much इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल. तुमचं प्रेम असंच वाढत राहू दे ही देवाच्या प्रार्थना करतो. बाय.